श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजची कथा थोडीशी वेगळी आहे की श्री नृसिंह सरस्वती चातुर्मासमध्ये गुप्तपणे वावरत होते औदुंबर वृक्षाखाली आणि ह्याची कल्पना कुणालाच नव्हती. मग ते असे का वावरत होते यासाठीच आजची ही कथा आहे. अगदी लक्ष देऊन ऐका बरं का. कृष्णावेणी नदीच्या तीरावरील भिल्लवडी क्षेत्राच्या <clears throat> पश्चिम तीरावर औदुंबर हे तीर्थक्षेत्र आहे. तेथील औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु नृसिंह सरस्वती एक चातुर्मास गुप्तपणे राहत होते. भुवनेश्वरीच्या जवळ श्री गुरूंचे स्थान होते, त्यामुळे ते स्थान सिद्धस्थान म्हणून प्रसिद्ध पावले. त्या औदुंबर क्षेत्री श्री गुरु गुप्तपणे का राहिले? ते तर साक्षात परमात्मा. मग त्यांना भिक्षा मागण्याची व जपतप करण्याची आवश्यकता का होती, असा प्रश्न नामधारकाने एका सिद्धयोगीला विचारला. तेव्हा सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, भिक्षा मागणे हे केवळ निमित्त. भिक्षेच्या निमित्ताने ते अनेक तीर्थक्षेत्रांना भेट देत असत. श्री गुरूंच्या वास्तव्याने अनेक गुप्त तीर्थक्षेत्र प्रकट झाली आहेत. भक्तजनांवर अनुग्रह करण्यासाठी श्री गुरु भिक्षेच्या निमित्ताने फिरत असत. पण अनेक जण नाना प्रकारच्या लौकिक गोष्टी मागण्यासाठी त्यांच्याकडे वारंवार येऊ लागले आणि म्हणूनच ते गुप्त राहू लागले. श्री गुरूंचे महात्म्य कसे प्रकट झाले त्याविषयी मी तुला एक कथा सांगतो, ती ऐक. तेव्हा त्यांनी कथा सांगायला सुरुवात केली की करवीर क्षेत्रात वेदशास्त्र पारंगत असा एक ऋग्वेदी <clears throat> ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा झाला, परंतु दुर्दैवाने तो उपजतच अगदी मतिमंद होता. कितीही शिकवले तरी त्याला काही येत नसे, काही समजत नसे. तो लहान असताना त्याचे आईवडील देवाघरी गेले. त्याच्या आप्तसख्यांनी त्याचे पालनपोषण केले. बघता बघता तो 7 वर्षाचा झाला. कुळाचारानुसार 7व्या वर्षी त्याची मुंज झाली. मौंजी बंधनानंतर गुरूंनी शिकवलेले त्याला काहीच समजत नाही. त्याला संध्यासुद्धा येत नव्हती. विद्वान ब्राह्मणाचा मठ्ठ मुलगा अशी त्याची सर्व लोक थट्टा करीत असत. लोक त्याला म्हणत, अरे मूर्खा, तुझे वडील केवढे विद्वान होते, वडिलांच्या कीर्तीला बट्टा लावलास. अरे ज्याला विद्या नाही तो मनुष्य अगदी पशुच आहे. विद्वानांची सर्वत्र पूजा होते. तुझा जन्म अगदी फुकट आहे. लोकांनी केलेली ही निंदा ऐकून तो मुलगा अतिशय दुःखी झाला. <clears throat> मूर्ख म्हणून जिवंत राहण्यापेक्षा आपण <clears throat> प्राण द्यावा असं त्यानं ठरवलं. फिरत फिरत कृष्णा नदीच्या काठावरील भिल्लवडी गावी तो आला. तेथे नदीच्या पलीकडे भुवनेश्वरी देवीचे सुंदर मंदिर होते.
त्याने त्या तिथे जाऊन त्या देवीचे दर्शन घेतले आणि त्याने अन्न पाण्याचा त्याग केला व देवीच्या समोर धरणे धरून बसला की देवीची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी तो आक्रोश करीत देवीला त्याने आपले दुःख सांगितले. म्हणाला, हे जगन्माते, सर्व जगाने माझी हेटाळणी केली, माझी उपेक्षा केली, पण तू तरी माझ्यावर कृपा कर, मला दूर नको लोटूस. 3 दिवस लोटले तरी पण देवीची आपल्यावर कृपा होत नाही, ती प्रसन्न होत नाही हे पाहून त्याला अतिशय दुःख झाले. तो देवीला म्हणाला, माते, आता मी काय करू, कोठे जाऊ? माझी हाक तुला ऐकू येत नाही, माझ्यावर तुझी कृपाही होत नाही, म्हणून मी माझी जीभ कापून तुझ्या आता पायावरच वाहतो. असे म्हणून त्याने खरोखरच आपली जीभ कापली आणि देवीच्या पायावर अर्पण केली. तरीसुद्धा देवी प्रसन्न नाही झाली. तेव्हा तो देवीला कळवळून म्हणाला, आता माझ्यावर कृपा केली नाहीस तर माझे मस्तक कापून तुला अर्पण करीन. त्यावर मात्र भुवनेश्वरी देवी प्रसन्न होऊन त्याच रात्री त्याच्या स्वप्नात आली. त्याला म्हणाली, बाळा, तू इतके दुःख कशाला करतो आहेस? नदीच्या पलीकडे औदुंबर वृक्षाखाली एक महातपस्वी अवतारी पुरुष आहे. ते साक्षात श्री दत्तात्रेय श्री नृसिंह सरस्वती आहेत. तू त्यांच्याकडे जा, तुझे मनोरथ सिद्धीस जाईल. सकाळ झाली तसा मुलगा जागा झाला आणि त्याला रात्री पडलेले स्वप्न आठवले. तो नदीच्या पलीकडे लगेचच गेला. तेथे औदुंबर वृक्षाखाली खरोखरच श्री नृसिंह सरस्वती तपस्वी रूपात बसलेले होते. त्यांना पाहताच त्या मुलाला अतिशय आनंद झाला. त्याने धावतच जाऊन त्याचे पाय धरले. त्याला जीभ नसल्यामुळे बोलता येत नव्हते, पण मनातल्या मनात श्री गुरूंचे स्तवन तो करीत होता. श्री गुरूंनी त्याच्या मनातला भाव ओळखला. ते प्रसन्न झाले. त्यांनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला. श्री गुरूंचा आशीर्वाद मिळताच त्या मुलाला जीभ परत मिळाली. त्याच क्षणी त्याला वेदशास्त्र पुराणादी सर्व विद्या प्राप्त झाल्या. अशी ही कथा जेव्हा सांगितली तेव्हा ह्या कथेमधनं आपल्याला काय कळलं, तर आपण खूपदा नाराज होतो. एखादी गोष्ट आपण कितीही केली तरी आपल्याला फळ लवकर नाही मिळत. त्याचा पराकोट होतो, त्यानंतर मग त्याचं फळ आपल्याला मिळतं. म्हणजेच छोट्या छोट्या गोष्टी न मिळाल्यामुळे आपण बऱ्याचदा नाराज होतो. <clears throat> नाराज होणं स्वाभाविक पण आहे. वाटत असतं ना की आपल्याला सगळेजण असं बोलतात, काही म्हणतात, हिणवतात, तेव्हा अशी मनामध्ये विचार निर्माण होणं हे खूप अगदी स्वाभाविक गोष्ट आहे. मनामध्ये असं येणंही स्वाभाविक आहे. पण पहा ना, स्वतःला संपवण्यासाठी म्हणून तो निघालेला, त्याला देवीचं मंदिर भेटलं आणि त्या देवीच्या मंदिरात त्यांनी प्रार्थना केली. ह्याच्यावरनं आपल्याला काय लक्षात येतं, म्हणजेच तो जे काही करत होता त्याला थोडाफार अनुभव आला आणि त्यांनी तो अनुभव घेतला. त्याला त्या अनुभवामधनं बरंच काही शिकायला मिळालं आणि त्याच्यातून तो शिकला आणि त्यामधून त्याच्या लक्षात एक गोष्ट आली की आपण संयम न सोडता ह्या गोष्टी करायला पाहिजेत. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे असेच नवीन माहितीसह व्हिडिओ मिळतील. श्री स्वामी समर्थ.